नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी टोटल मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आर सी सी काम असेल, बांधकाम प्लास्टर काम असेल, खोदकाम असेल, टाईल बसवण्याचं काम असेल किंवा प्लंबिंग काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व जे काम आहे त्या कामाचं बाराशे स्क्वेअर फूटला लेबर खर्च किती होऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ आला तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त बाराशे स्क्वेअर फूटसाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार. मित्रांनो, तुम्ही घरासाठी कोणत्या क्वालिटीचं मटेरियल वापरणार आहेत किंवा कोणत्या कंपनीचं मटेरियल वापरणार आहेत, तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, तिथे लेबर रेट काय चालू आहे किंवा तिथे मटेरियलचा दर काय चालू आहे त्यावरती मित्रांनो खर्च डिपेंड असतो. पण एक आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला मटेरियलचा एक अंदाज तर नक्कीच लागू शकतो की जर तुम्हाला बाराशे स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर तुमच्याकडे एवढे पैसे असणे आवश्यक आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट पाचशे ते साडेपाचशेच्या आसपास आपल्याला बॅग लागणार टोटल कामासाठी. तीनशे पन्नास रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहे. तुम्ही कोणत्या कंपनीचे सिमेंट खरेदी करताय, चारशे रुपयाला सुद्धा आहे, तीनशे ऐंशी रुपयाला सुद्धा आहे, पण आपण एक मिनिमम तीनशे पन्नास रुपये धरलेले आहे एका बॅगची. साडेपाचशे बॅगची झाले एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये सिमेंटचे. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? स्टील मित्रांनो आपल्याला साडेचार टन, चार ते साडेचार टनच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. तुमचा बाराशे स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे स्टीलचा त्यावरती स्टील अवलंबून आहे. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती सांगितली जात आहे, म्हणजे बजेटचा तुम्हाला अंदाज येईल घर बांधताना तुमच्याकडे एवढे पैसे असणे आवश्यक आहे. चार ते साडेचार टनच्या आसपास तुम्हाला स्टील लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा जरी रेट धरला तरी चार हजार किलोचे झाले तीन लाख रुपये, म्हणजे स्टीलसाठी आपल्याला तीन लाख रुपये लागणार आहेत. त्यानंतर वीट किती लागणार आहे? बाहेरील बांधकाम जर नऊ इंची असेल, आतील बांधकाम जर चार इंची असेल तर मित्रांनो वीट एकवीस ते बावीस हजार विटा लागू शकतात. आता आठ रुपये जरी आपण एका विटाची किंमत धरली तरी बावीस हजार विटांची झाले एक लाख शहात्तर हजार रुपये. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे तुम्ही बघू शकता. काही वेळेस सात रुपयाला असेल, ग्रामीण भागाकडे आले तर सात रुपयाला, सहा रुपयाला सुद्धा वीट आहे. जर शहरी भागाकडे आले तर मित्रांनो हा रेट आठ रुपये नऊ रुपयाला सुद्धा विटांचा रेट आहे मित्रांनो. तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन लावू शकता. फक्त एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. आता मित्रांनो वाळू किती लागू शकते टोटल कामासाठी, आपला आरसीसी काम असेल, बांधकाम प्लास्टरचं काम असेल, प्लास्टरचं काम असेल, टोटल कामासाठी तेवीस ते चोवीस ब्रासच्या आसपास आपल्याला वाळू लागू वाळू लागू शकते. सहा हजार रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे. चोवीस ब्रास जरी धरला आपण जास्तीत जास्त टोटल कामासाठी तरी वाळूसाठी आपल्याला एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये लागणार आहेत. आता वाळूचा रेट तुमच्या गावामध्ये काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आता खडी किती लागू शकते, खडी टोटल कामासाठी सतरा ते अठरा ब्रास आपल्याला खडी लागू शकते आरसीसी कामासाठी. आता त्याचा रेट मित्रांनो पाच हजार पाचशे रुपये धरलेला आहे. ग्रामीण भागाकडे आलो तर आपण पाच हजार पाचशे आहे. जर जसं आपण डेव्हलपमेंट शहराकडे येताल तस तसा मित्रांनो रेट वाढत असतो. आपण खडीचा रेट पाच हजार पाचशे रुपये धरलेला आहे. अठरा ब्रासचे झाले नव्याण्णव हजार रुपये, म्हणजे खडीसाठी आपल्याला नव्याण्णव हजार रुपये लागणार आहेत. त्यानंतर टाईल व ग्रेनाइटसाठी आपल्याला किती खर्च येऊ शकतो मित्रांनो, टाईल्स तुम्ही कोणत्या कंपनीचा खरेदी करणार आहेत, कोणत्या क्वालिटीचं खरेदी करणार आहेत, ग्रेनाइट तुम्ही कुठे बसवणार आहेत, रूममध्ये, किचनवरती असेल किंवा तुम्ही जर खिडकी चौकटाचे फ्रेम जर ग्रेनाइटमध्ये बनवणार असाल किंवा जिना टप्पे असाल किंवा काही रूममध्ये बसवणार असाल तुम्ही, तर मित्रांनो हा खर्च थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. फक्त एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती सांगितली जात आहे. टाईल व ग्रेनाइटसाठी एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर डोअर, विंडो, स्लायडिंग, आता बाराशे स्क्वेअर फूटमध्ये किती डोअर आलेले आहेत किंवा किती खिडकी आहेत, किती स्लायडिंग आहे, त्यावरती खर्च डिपेंड आहे. पण एक नॉर्मली मटेरियलसाठी एक लाख वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो डोअर, विंडो आणि स्लायडिंगच्या मटेरियलसाठी. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, पण प्लंबिंगच्या मटेरियलसाठी ऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. प्लंबिंगच्या मटेरियलमध्ये मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. हा रेट मित्रांनो प्लंबिंगच्या मटेरियलचा ऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो या रेंजमध्ये बाराशे स्क्वेअर फूटच्या मटेरियलसाठी. तुम्ही जर हाय ब्रँडेड जर मटेरियल विकत घेतलं तर हा मित्रांनो रेट वाढू सुद्धा शकतो, पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती सांगितली जात आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, पेंटिंगच्या मटेरियलसाठी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली तर तुम्हाला एक अंदाज पाहिजे असेल की तुमच्याकडे बाराशे स्क्वेअर फूटचं जर घर बांधायचे असेल तर मटेरियलसाठी किती पैसे आवश्यक आहे. मित्रांनो टोटल जर या सर्वांची बेरीज केली तर मित्रांनो चौदा ते पंधरा लाख रुपये तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता मटेरियल तुम्ही कोणत्या क्वालिटीचं घेणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो, कारण घरासाठी तुम्ही किती जरी खर्च मित्रांनो केला तरी कमीच असतो. कारण मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण कोणतीही टाईल्स टाईल्स फरशी आपण समजा खरेदी करण्यासाठी गेलो तर ज्यावेळेस आपण दुकानात बघतो त्यावेळेस वेगवेगळे मित्रांनो व्हरायटीज, वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळं मटेरियल आहे. त्यावेळेस जर तुमचं बजेट दहा हजार धरलं असेल तर डायरेक्टली वीस हजार सुद्धा जाऊ शकतं, कारण कंपनीचं वेगवेगळे रेट असतात आणि क्वालिटीवर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. त्यामुळे एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती सांगितली जात आहे. तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये राहता, तिथे मार्केटमध्ये रेट काय चालू आहे वस्तूंचा ते तुम्ही बघू शकता. वीट असेल, वाळू असेल, खडी असेल किंवा अन्य कोणतं दुसरं जे मटेरियल असेल मित्रांनो, त्याप्रमाणे गोष्टी डिपेंड असतात. पण बाराशे स्क्वेअर फूटचं घर बांधण्यासाठी तुम्हाला एक मटेरियलसाठी चौदा ते पंधरा लाख रुपये तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येऊ शकतो टोटल माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.